तर सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, आत्ता जो I P एलचा लिलाव झाला आणि त्याच्यामध्ये आपण बघितले बरेच खेळाडूंना काही संघांनी घेतले, तर आपण बघितलं असेल तर सर्वात आधी मला एक हा प्रश्न पडतो की ही I P L आहे की व्ही पी एल? म्हणजे मित्रांनो, इंडियन प्रीमियर लीग ह्याला म्हणतात की विदेशी प्रीमियर लीग. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर ह्याच्यामध्ये सर्वाधिक जे पैसे लावले जातात ते बाहेर जे खेळाडू आहेत त्यांच्यावरतीच पैशाची बोली लागली जाते आणि ते खेळाडू काही टीमने आपण बघितलं असेल तर एवढा मूर्खपणा केला आहे मित्रांनो. पॅट कमिंगसारखे खेळाडू, मिचेल स्टार्क यांच्यावरती पोत्यानी पैसा वाचला. तर मित्रांनो, बघितलं असेल चोवीस करोड, वीस करोड ह्याच्यामध्ये जे ऑस्ट्रेलियाचे खेळाडू आहेत त्यांच्यावरती खूप जास्त अशी बोली ह्या आत्ताच्या जे I P एलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल त्याच पद्धतीने जे काही खेळाडू आहेत, आत्ता जर आपल्याला एक बघायचं म्हटलं तर अर्शिन कुलकर्णी हा एक महाराष्ट्र महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील हा एक खेळाडू आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर त्यालासुद्धा लखनौ जायंट्स ही जी टीम आहे त्यांनी त्याची जी मूळ प्राईज आहे, त्याची बेस्ट प्राईज त्याच्यामध्ये त्याला खरेदी केलं. मित्रांनो, एक त्याच्यासाठी एक आनंदाची गोष्ट होती ही. आपण बघितलं असेल तर काही न्यूज चॅनलवरती त्याने मुलाखतसुद्धा दिली. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर अर्शिन कुलकर्णी केव्हापासून चर्चेत आला तर मित्रांनो, जी महाराष्ट्रामध्ये एम पी एल चालू झालं, म्हणजे जसं I P L आहे इंडियन प्रीमियर लीग, त्याच पद्धतीने एम पी एलसुद्धा म्हणजे महाराष्ट्र प्रीमियर लीग ही आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षापासून एक स्पर्धा सुरू करण्यात आली. त्याच्यामध्ये नाशिकच्या टीमकडून हा अर्शिन कुलकर्णी आपल्याला खेळताना पाहायला मिळतो. उंच बांध्याचा हा खेळाडू आहे. त्याच्यानंतर हा ऑलराऊंडर म्हणून हा एक बहुचर्चित आहे. मित्रांनो, हा बॅटिंगसुद्धा करतो. सुरुवातीला तो ओपनर आहे, तो सुरुवातीला खेळण्यासाठी येतो आणि स्पिनर आहे तो एक. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर ती मॅच होती ती पुणे विरुद्ध नाशिक अशा टीमची ही मॅच होती. त्याच्यामध्ये ऋतुराज गायकवाड हा पुण्याच्या टीमचा कॅप्टन आहे, त्यांच्यामध्ये ही मॅच होती. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये सत्तेचाळीस बॉलमध्ये त्याने ताबडतोब असं शतक त्याने ठोकलं होतं. त्याने तब्बल त्या मॅचमध्ये चोपन्न चेंडूमध्ये त्याने तब्बल एकशे सतरा धावा त्या मॅचमध्ये त्याने ठोकल्या होत्या. मित्रांनो, बघितलं असेल तर आपण एक यंग खेळाडू म्हणून त्याची एक ओळख आहे आणि एक जबरदस्त अशी त्याच मॅचमध्ये मित्रांनो त्याला त्याने त्याच मॅचमध्ये चार विकेटसुद्धा काढल्या होत्या आणि शेवटची ओव्हरसुद्धा त्यालाच दिली होती आणि त्याने ती डिफेंड करून ती मॅच जबरदस्त अशी मॅच आपल्या टीमसाठी जिंकून दिली होती. तिथपासून तो एक फेमस आहे मित्रांनो. त्याची त्या त्याच मॅचच्या जोरावरती त्याची जी आत्ता अंडर नाईन्टीनच्या ज्या मॅचेस झाल्या आपल्या, त्याच्यामध्ये त्या संघामध्ये त्याची निवड करण्यात आली होती. मित्र मित्रांनो ही एक महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण आपण बघितलं असेल तर हाताच्या बोटावरती मोज मोजता येतील एवढेच खेळाडू महाराष्ट्रातून आपल्याला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळतात. तर मित्रांनो, जर अर्शीनचं जर बघितलं तर मित्रांनो, तो गेल्या सहा त्याचं सहा वर्ष वय असताना तो तेव्हापासून तो क्रिकेट खेळतो आहे. म्हणजे त्याला एक त्याची आवड आहे, त्याची मेहनत, त्याची जिद्द. आपण जर त्याचं बॅकग्राऊंड बघितलं मित्रांनो, तर त्याच्या घरात सगळे डॉक्टर आहेत. पण मित्रांनो, त्याची आवड आणि त्याला काय हवं आहे हे त्याच्या पालकांनी ओळखून त्याला सपोर्ट केला आणि आज तो आपल्याला एवढ्या पुढेपर्यंत जाताना आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, तो अशीच कामगिरी करो. त्याच्या पुढील वाटचालीस आपल्या चॅनलकडून त्याला खूप साऱ्या शुभेच्छा मित्रांनो. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.